आ, काल झालेल्या अतिवृष्टीमुळे मसवड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी दुकानांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं होत एकंदरीत सगळ्या स्थळाची पाणी नागरिकांनी मला या ठिकाणी पुरून दाखवली नगरपालिकेचे सीओ सुद्धा या उपस्थित होते एकंदरीत एक गोष्ट लक्षात आलेली या माध्यमातून आर डी सीचा जो रस्ता झालेला आहे त्याला दोन्ही बाजूला शहरामधून गटरची तरतूद असायला हवी होती ती कुठंच दिसून येत नाही आणि जो जुना ओढा आहे त्या ओढ्याच रुंदी जी आहे ती शेवटपर्यंत राहिलेली आहे बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे नर नगरपालिका त्या दृष्टिकोनातून अतिक्रमण काढायचं कार्य त्यांनी हातात घेतलेलं आहे परंतु एम एस आर डी सीच्या माध्यमातून शहराला दोन्ही बाजूने मोठ्या गटर असणं आवश्यक आहे लोकसंख्येच्या हिशोबात येणार शहरातलं पाण्याच्या हिशोबात गटरीच्या आउटलेट्स पाहिजे होते ते काही झालेले नाही काही ठिकाणी पाईप्स टाकलेले आहेत क्रॉसिंगला जिथं कन्वर्ट पाहिजे होती तिथं पाईप्स टाकलेले नक्कीच या गोष्टीचा एम एस आर डी सी या विभागाकडे पाठपुरावा करून दोन्ही साईडनं गटर कशा होतील आणि आहे गटर जी पहिली आहे वड्यावरती अटर मानता येणारा आहे त्या ओड्याला अ स्लॅबचा मोठा पूल करून त्या ठिकाणी ते पाणी सहजासहजी बाहेर कसं पडेल या दृष्टीकोनातून पाठपुरावा शासन लेवलला करण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवले त्या दृष्टिकोनातून कारवाई करायची मान खटाव परिसरामध्ये काल आ, प्रचंड पाऊस पडला क्लाउड बस्ट म्हणजे ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे अनेक ओढे नद्या दुतडी भरून वाहत होत्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले अनेक घरांची पडझड झाली त्यामुळे शासनाने त्वरित या लोकांचे पंचनामे करून त्यांना मदत पोचवण्याचं काम केलं पाहिजे त्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा जो आपल्या ग्रामपंचायतींना तलाट्यांना भेटून आपले पंचनामे लवकरात लवकर करून घ्यावेत आणि त्याची पोच विशेषतः आपल्याजवळ ठेवा तशीच परिस्थिती मसवड नगरपालिकेमध्ये पण झालेली आहे मसवड नगरपालिकेमध्ये एस टी स्टँड परिसरामध्ये प्रचंड प्रचंड पाणीसाठा झाला होता तिथं ओडा वाढवल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तिथं अनेक दुकानांच्या बेसमेंटमध्ये गाळ्यांमध्ये पाणी गेलं लाखो रुपयां रुपयांचं नुकसान झालं एका हॉस्पिटलमध्ये पण पाणी गेलं होतं तर ही परिस्थिती कशामुळे आली हे जर अभ्यास करून त्याच्यावर इलाज होणं गरजेचं आहे खऱ्या अर्थानं नैसर्गिक जे ओढे आहेत ते तुंबण्याचं काम या शहरीकरणामुळे होतंय आणि ते ओढे मोकळे करून देणं हे प्रशासनाचं काम आहे आणि हे करायला पाहिजे परंतु आज कालच्या त्या प्रकरणामुळे आज जी कारवाई झाली अतिक्रमणावर ती अतिक्रमण काढणं हे नगरपालिकेचं काम आहे आणि ते काढली पाहिजे परंतु उगाच काल पाणी आलं म्हणून आज अतिक्रमण काढलं हे फक्त दिखावापणा वाटतो अतिक्रमण तुम्ही काढा परंतु खरं तर नैसर्गिक पाण्याची जी वाट आहे ती मोकळी करून देणं हे नगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे ती जर वाट मोकळी करून नाही दिली तर ही परिस्थिती पुन्हा उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि मागच्या वेळी एकदा हे झालं होतं म्हणजे ही दुसरी वेळ आहे या सेम ठिकाणी पाणी साठा होण्याची तर नगरपालिकेनं त्वरित ऍक्शन घेऊन पाण्याची वाट मोकळी करून दिली पाहिजे नैसर्गिक प्रवाह मोकळा करून दिला पाहिजे फक्त अतिक्रमणांवर कारवाई करून दिखाऊपणा करण्यामध्ये काही मजा नाही अतिक्रमण तुम्ही नक्की काढा परंतु त्याचबरोबर नैसर्गिक पाण्याचा जो प्रवाह आहे तो मोकळा करून द्या अशी मी नगरपालिकेला नगरपालिकेचे जे प्रशासक आहे त्यांना जिल्हा प्रशासनाला आणि या शासनाला मी विनंती करतो आणि मसोलकरांनी त्याला सहकार्य करावं अशी मी मसोलकरांना पण विनंती करतो थंड नुकसानीचा फटका बसलेला आहे शेतकऱ्यांनी त्वरित प्रशासनाशी संपर्क साधून आपले पंचनामे करून घ्या अशी पुन्हा एकदा मी विनंती करतो